हाय, हॅलो, नमस्कार. कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल आणि मी पण मजेतच आहे. तर आज रविवार आहे, बरोबर ना रुई?
sunday.
रविवार नाही, रुईच्या भाषेमध्ये आज काय रुई?
sunday.
तर आज sunday आहे आणि मग आज संडेला नाश्त्याला काय करायचं, तर आम्ही आज नाश्त्याला अंडापाव करणार आहे आणि तो कसा बनवणार आहे ते तुम्ही पुढे बघत राहा. चला तर आपण अंडापाव बनवूया. तर आपल्याला रेसिपी करायसाठी लागणारं सामान असं मी इथे पहिले काढून घेतलेलं आहे. तर आपण तवा गरम केला आहे, त्याच्यावर बटर टाकून हे असे सगळे पाव आहेत, ते सगळे पाव बटर लावून मस्तपैकी असे गरम गरम आणि कडक करून घेतले आहेत. बटर हा सगळ्या दोन्ही बाजूनी लावायचा आहे आपल्याला आणि मग ते साईडला ठेवून द्यायचे.
तो गोल गोल झाला जरासं काहीतरी गोल नसतो का तसा सँडविचमध्ये कसा आला.
तर आता आपण तव्यावर हा कांदा टाकून घेतला आहे, असा उभा उभाच कापला आहे कांदा आणि त्याच्यामध्ये आता थोडासा बटर टाकणार आहे.
जोरात बोलला.
आणि मस्त कांदा पण थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. कलर चेंज होईपर्यंत कांद्याला असंच परतत राहायचं आहे. त्याच्यानंतर मग कांदा पूर्ण असा, आता कांद्याचा कलर मस्त चेंज झालेला आहे, तर आपण तो एका डिशमध्ये असं काढून घेणार आहे.
आपण ते काढून घेऊ. तुला म्हणतो आपण अंडा फोडून नाही घेतला. स्टॉप कर ना.
आता आपण त्याच तव्यावर अंडा टाकलेला आहे, अंडा तळून घेणार आहे. तो होतो तोपर्यंत इथे दुसरा अंडा पण मी फोडून घेतला आहे. दुसरा अंडा पण मस्तपैकी फेटून घेते तोपर्यंत. अंडा झाला, त्याचे दोन तुकडे करायचे आणि एका डिशमध्ये काढून घेऊ. दुसरा अंडा पण झाला आपला. आता आपण हे गरम केलेले पाव आहेत ते घेतले, त्या पावांवर शेजवान चटणी सगळीकडे दोन्ही साईडला लावून घ्यायची. शेजवान चटणी टाकल्यानंतर हा टोमॅटो सॉस आहे तो पावांवर दोन्ही साईडला मस्तपैकी लावून घ्यायचा आहे.
जर तुम्हाला शेजवान चटणी जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता, ज्याला जशी आवडेल तशी त्यांनी टाका. आणि मग त्याच्यानंतर हा कांदा घेतला आहे, तो कांदा पण टाकायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण अंडा तळला आहे, तो अंडा ठेवून द्यायचा. त्या अंड्यावरती परत कांदा टाकायचा आहे. कोणाकोणाला कांदा जास्त आवडतो त्यांनी कांदा पण जास्त टाकू शकता. मेयोनीज विसरलेली, तर आता तो असं वरतून टाकून घेऊया. मग त्याच्यानंतर हा चीज पण चारही पावांवर आपण व्यवस्थित टाकून घेणार आहे. तो पण ज्याला आवडेल त्याने तसा पद्धतीने टाकून घ्या. कोणाला जास्त आवडतो, कोणाला कमी आवडतो. तर तिकडे एक साईडला तवा परत गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाला की त्याच्यावरती परत बटर टाकायचं आहे. आणि या पावांवर मी काळा मिरीची पावडर टाकली आहे. आणि मग हे पाव तव्यावर परत आपल्याला गरम करायचे आहेत. गरम म्हणजे जरा कडकच करून घ्यायचे ते, तरच टेस्ट भारी लागते त्याची. नरम असल्यावर नाही एवढे चांगले लागत ते, गरम गरमच चांगले लागतात कडकमध्ये. बटर परत आपल्याला वरतून आणि खालतून म्हणजे दोन्ही साईडनी बटर लावून घ्यायचं आहे. ही रुईची अजून आंघोळ नाही झाली आहे. ती मच्छी फ्राय करायला ठेवली, एक साईडला भात आणि रस्सा करायचा आहे. ते माझ्यासाठी मांदेली. तर आता आपल्या इथे भात पण झाला आहे, हा रस्सा केला आहे तो पण झाला, मच्छी पण फ्राय करून झाली आणि इथे या साईडला माझ्यासाठी मांदेली ठेवली आहे. आणि किती वाजले? 12:30 वाजलेत आणि आपलं जेवण रेडी. रुईने आता घेतलं जेवायला. रुई तिच्या हाताने जेवते, पण आम्हाला जेवताना पण TV लागते ना रुई. TV नाही तर मोबाईल लागतो जेवताना रुईला.
कसं लागतं रुही? हा,
छान.
तुला तर फिश आवडत नाही ना पण?
आवडतो.
ठीक आहे, तर रुही जेवते आणि इकडे मी माझ्यासाठी पण जेवायला घेतला आहे. आता मी जेवते आणि मग तुमच्याशी बोलते. तर बाय. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि माझी म्हणजे जी संध्याकाळची असतात कामं, दिवाबत्ती वगैरे करून ती झाली आहे. आणि आता आम्ही रेडी होतो, कारण की आम्ही सगळेजण आज चाललो आहे हळदीला उंबाड्याला. तर आम्ही रेडी होतो आणि मग तुम्हाला आमचा लुक दाखवतो. तर आता चला जरा मोठ्यांच्या ते जाऊया, बघूया त्यांचं काय चाललंय. रीतनी त्यांचा किचन इथे हॉलमध्ये आणलाय. रीत हाय हाय काय?
नाही उचलला बाई परत फोन तो.
बाबा इथे तू.
तो बोलणं झाला.
नको.
कहना एक
बोल का दुरीच्या गाणी बोल.
येईल त्याच्यामध्ये तो.
हॅलो हॅलो
हॅलो, बघा सगळीजण
दुरुषा, तुला पण दाखव. अरे दुरुषा, दाखव.
आम्ही उंबाड्याला आलो हळदीला ताईंच्या घरी. हळदीत गेलो आणि सगळ्यात पहिले जेवायलाच बसलो आणि या दोघींच्या काही गप्पा संपत नाही.
व्हिडिओ काढते मम्मा.
आणि रुई भाजी जीवावर खाते रुई, आणि मी पण जेवते.
चला, आम्ही चाललो आता हळदीतून घरी. तर आताच आम्ही घरी आलोय आणि रुही माझ्यावर फुगली आहे सासूबाईसारखी. सासूचीच आम्ही रुही पुरी करते. आणि ते खालती कोण आलं रे? नाही आला का अजून? तर आता आम्ही घरात तर आलोय, ते अजून खाली आहेत. आम्हाला दोघींनाच वरती सोडली ना बाबू. पप्पा नेहमी असंच करतो ना. रुही केवढी उदास झाली. रुही का रागवलेली माझ्यावर? का रागवली तेवढं खरं कारण सांगितलं नाही रुहीनी, पण मला असं वाटतं तिला मोबाईल पाहिजे होता आणि मी मोबाईल नाही दिला म्हणूनच रागवली. सांग तुला का रागवलेली? मग कशासाठी स्प्रे पाहिजे होता तुला? मी तुला तिथे ओरडली म्हणून. मग तुला गाणी बोलायला जायचं होतं स्टेजवर. अरे रुहीला स्टेजवर गाणी बोलायला जायचं होतं म्हणून. मग का नाही सांगायचं का तुला? ठीक आहे, चला चला आता आम्ही फ्रेश होतो, कपडे वगैरे चेंज करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. तर आम्ही आता असा विचार केला की चेंज करून फ्रेश होऊन नाही, आम्ही आताच ब्लॉग एंड करतोय. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.